नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आज जसं आपण काल बोललो होतो बघा, आजचं मार्केट तुम्ही बघितलं असेल, GapDown ओपन झालं आणि रिकव्हरी येईल असं वाटत होतं, पण रिकव्हरी आली नाही. त्याच्या मागे काही 2-3 कारणं होते, ते आपण थोडक्यात समजून घेऊ आणि उद्याचं मार्केट कसं राहील, काय न्यूज आहेत ते आपण पुढे बघूया. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. नमस्कार, मी मयूर आपलं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आपण इथं जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपलं ज्ञान वाढेल आणि त्याने आपल्याला मार्केटमध्ये काम करण्यासाठी मदत होईल, नॉलेज वाढण्यामध्ये मदत होईल. जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचं सुद्धा नॉलेज वाढेल. लाईक करायला अजिबात लाजू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया. आज बघा मार्केट GapDown ओपन झालं. आज Nifty ची वीकली एक्सपायरी होती. जसं मी काल तुम्हाला बोललो होतो, 26,000, 26,100, 26,200 या स्ट्राईक प्राइसवरती कॉल रायटर्सनी तगडी ऑप्शन रायटिंग केलेली आहे. वरती जाण्याची शक्यता फार कमी होती. पुट रायटर्स होते, पण काही कारणास्तव ते फिके पडले, सेलिंग प्रेशर माउंट झालं आणि त्यांच्या लेवल्सला ब्रेक करून मार्केट खाली गेलं. तर चला बघूया नेमकं कारण काय होतं. बघा, सगळ्यात पहिलं कारण होतं की आपला जो भारतीय रुपया आहे, आपल्या भारतीय रुपयानं इतिहासातील सगळ्यात नीचांकी पातळी आज नोंदवलेली आहे, 91 रुपये 7 पैसे. एशियामधील सगळ्यात वर्स्ट परफॉर्मर जर फॉरेक्समध्ये कुठली असेल तर तो भारतीय रुपया आहे. असं का होत आहे मित्रांनो? बघा, असं याच्यासाठी होतंय की आपली जे टेरिफ आहे, जे आपल्यावर युएसनी लादलंय, त्यानंतर मेक्सिकोने पण लादलंय, बरोबर आहे. मेक्सिकोने 50% लादलंय आणि युएस सोबत आपलं 50% युएसने तर लादलेलंच होतं. त्याचा एक परिणाम आहे, त्याच्यावरचं काही आउटकम येत नाहीये, फेल झालंय असं वाटतंय जवळजवळ. ती चर्चा आणखीन पुढे काही वेळ घेऊ शकते असं काही न्यूजेसमध्ये आलेलं आहे की ती चर्चा अजूनही झालेली नाही. त्यांची समिती आली होती, पण त्याचा काही उपयोग होताना दिसत नाहीये. एक न्यूज होती, छोटीशी पॉझिटिव्ह न्यूज होती, पण बाकीच्या न्यूजमुळे ती सुद्धा फिजल आउट झाली, त्याचा काही उपयोग मार्केटला झाला नाही. 50% टेरिफ अमेरिकेने लादून सुद्धा एक्सपोर्ट वाढलेलं होतं, इंचअप झालं होतं. पण जे आता जागतिक सिनारिओ आहे ते बघता आपलं मार्केट सेलिंग प्रेशरमध्ये आलं आणि सेलिंग वाढताना दिसती. तर आता मी जे इंडियन रुपयाबद्दल बोललो होतो त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. बघा मित्रांनो, ही न्यूज बघा, Indian rupee slips to record low, बरोबर आहे. तर या वर्षभरामध्ये आपला भारतीय रुपया जवळजवळ 6% कोसळलाय आणि 4 दिवसामध्ये 89 रुपये 75 पैशावरून 91 रुपये 7 पैसे एवढा लो मारलाय. तर हे खूप गंभीर बाब आहे मित्रांनो. आता आपण रुपयाला घेऊन थोडंसं गंभीर झालं पाहिजे. त्याचा इम्पॅक्ट मार्केटवर खूप जोरदार पडतो आणि निगेटिव्ह पडतो. त्याच्यामुळं lack of trade deal with US हा की ड्रॅग म्हणजे हा की फॅक्टर होता ज्याच्यामुळं रुपया पडलाय. त्याच्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टर्स म्हणजे FIS बोलतोय मी, त्यांनी जवळजवळ इयर टिल डेट म्हणजे आजच्या तारखेमध्ये मागचे 16 डिसेंबर ते आजचे 16 डिसेंबर आतापर्यंत त्यांनी 18 बिलियन डॉलरचा स्टॉक विकले इंडियन मार्केटमध्ये. छोटा मोठा आकडा नाही मित्रांनो, घाबरवणारा आकडा आहे. बघा US, हे बघा हा जो चार्ट तुमच्या समोर आहे तो आहे इंडियन रुपीजचा. बघा तुम्ही बघू शकता तुम्ही अप ट्रेंड आहे, म्हणजे रुपया कंटिन्यू घसरतोच आहे. आजचा हाय होता म्हणजे चार्ट हाय, पण ऍक्च्युअल आपण त्याला लो म्हणतो 91 रुपये 7 पैसे. जर आपल्याला $1 घ्यायचा तर 91 रुपये 7 पैसे द्यावे लागतील. वर्स्ट, एकदम वर्स्ट परफॉर्मर. तर आणखीन एक न्यूज आहे बघा, ओला इलेक्ट्रिक. मी त्याच्यावरती एक Video बनवला होता, ओला है आग का गोला, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. भाविश अग्रवाल यांनी प्रमोटरचं 260 करोड रुपयांचं कर्ज फेडण्यासाठी आज बल्क डीलद्वारे त्यांच्या जवळचे 2 कोटी 60 लाख शेअर हे विकलेले आहेत आणि त्याचा जो टोटल ट्रान्झॅक्शनची व्हॅल्यू होती ती जवळजवळ 92 करोडच्या आसपास होती. आणि जे भाविश अग्रवाल आहेत त्यांच्याकडं ओला इलेक्ट्रिकचा जवळजवळ 30% त्यांच्याकडं होल्डिंग आहे, स्टेक होल्डिंग आहे त्यांच्याकडं. तर ही होती ओलाबद्दलची. ओला निगेटिव्ह होत चाललाय, ही न्यूज त्याच्यामध्ये आणखी भर पाडणारी आहे. तर बघा आता आपण येऊया स्मॉल कॅप इंडेक्सवरती. आपण स्मॉल कॅप इंडेक्सचा आपण चार्ट बघतोय मित्रांनो. स्मॉल कॅप इंडेक्स मी तुम्हाला काल एक महत्वाचा रेजिस्टन्स, की रेजिस्टन्स सांगितला होता की जोपर्यंत स्मॉल कॅप इंडेक्स 17,900च्या वरती होल्ड करत नाही तोपर्यंत स्मॉल कॅप इंडेक्समध्ये बाईंग येणं शक्य नाहीये. इथे तुम्ही बघू शकता 2-3 दिवस लगातार बाईंग आली. इथे एक कालच्या सेशनमध्ये एक हॅमर बनली, पण आज जे सगळे सिनारी होते, ज्या ह्या न्यूज होत्या, ज्या आज डे मध्ये माउंट होत गेल्या, त्याचं प्रेशर तुम्हाला स्मॉल कॅप इंडेक्सवर सुद्धा बघायला मिळालंय. स्मॉल कॅप इंडेक्स आज जवळजवळ 0.92% पडलाय. आता येऊया आपण मिड कॅप इंडेक्सवरती. बघा मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की मिड कॅप इंडेक्सने काल एक ग्रेवस्टोन डोजी बनवली आहे, ओके, आणि 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोज दिलं होतं. पण आजच्या सिनेरिओमुळे पुन्हा तेच इथेही सेलिंग हवी झाली आणि आज मिड कॅप इंडेक्सने 50 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली क्लोज दिले आणि हा चांगला साईन नाहीये. त्यानंतर येऊया आपण Nifty. ओके, तर Nifty बघा आपली ट्रेंड लाईन आहे, तुम्ही बघू शकता ट्रेंड लाईनच्या वरती आहे अजूनही, पण आज Nifty ने 50 day exponential moving average break केलेला आहे आणि त्याच्या खाली क्लोजिंग दिलेली आहे. तर बघा उद्यासाठी Nifty मध्ये महत्वाची लेवल कोणती? उद्या Nifty ला पहिला सपोर्ट आहे 25,790 आणि दुसरा सपोर्ट आहे 25,720. 25,762 वरती Nifty मध्ये 50 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज या लेवलला परसिस्ट करतो, प्लेस आहे, त्यावरती सुद्धा लक्ष ठेवा. जर 25,790 ते 762 या झोनमधनं जर तुम्हाला बाईंग बघायला मिळाली तर Nifty आजच्या क्लोजिंग पर्यंत येऊ शकते आणि वरती जो आपला एक पहिला रेजिस्टन्स आहे तो प्लेस करतो 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज जवळ 25,960ला, तो क्रॉस करून होल्ड केलं तर तुम्हाला 26,030 पर्यंत Nifty जाताना दिसेल.
या होत्या Nifty साठी महत्वाच्या लेवल. आता येऊया आपण बँक Nifty वरती. BankNifty पण बघा मित्रांनो, आपल्या जो रायझिंग ट्रेंड लाईन आहे त्याच्या खाली जाऊन ते ब्रेक केलं आणि त्याच्यावरती क्लोजिंग बेसिसवर होल्ड करण्यामध्ये सक्षम ठरली. पण हा पॉझिटिव्ह साईन आहे का? तर थांबा, इतक्यात नाही, कारण ग्लोबल मार्केट निगेटिव्ह आहे, US market सुद्धा निगेटिव्ह आहे. आपला मार्केट सध्या तरी रुपयामुळे, ट्रेड डीलमुळे, ओके, आणखीन काही जर सिनारिओ आहेत मार्केटचे, तर त्याच्यामुळे आपलं मार्केट सध्या तरी पॉझिटिव्ह आता दिसत नाहीये. आता थोडंसं गंभीर दृष्टिकोनात आपण मार्केटकडे बघायला सुरुवात केली पाहिजे. तर बघा, बँक Nifty ला उद्या पहिला सपोर्ट आहे 58,850. 58,850 हा पहिला सपोर्ट आहे. इथे येऊन जर पुलबॅक घेतलं तर Nifty तुम्हाला 59,030 पर्यंत पुन्हा येताना दिसेल. ओके, जर 58,850 ही लेवल, हा सपोर्ट जर ब्रेक केला तर 58,700 ही नेक्स्ट लेवल आहे जिथपर्यंत तुम्हाला BankNifty येताना दिसेल. पहिला रेजिस्टन्स बँक Nifty ला जर असेल तर तो आहे 59,200. 59,200 हा बँक Nifty ला पहिला रेजिस्टन्स आहे. त्याच्या आधी 59,120ला 20 day exponential moving average place करतो, लक्ष ठेवाल. जर 59,200 क्रॉस करून होल्ड केलं तर तुम्हाला 59,350 पर्यंत BankNifty जाताना दिसेल. या होत्या महत्वाच्या लेवल्स. उद्या आहे बुधवार. ओके मित्रांनो, तर या लेवल्सवरती आणि न्यूजवरती तुम्ही लक्ष ठेवा. स्टॉक स्पेसिफिक ट्रेड करा. जर तुम्हाला इंडेक्स ऑप्शन किंवा इंडेक्स फ्युचरमध्ये ट्रेड करायला मौका किंवा चान्स मिळत नसेल तर तुम्ही स्टॉक प्रिफर करू शकता. त्याआधी तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या मित्रांनो. मी फक्त आपल्यापर्यंत ज्ञान पोहोचवण्याचं काम करतोय. मी कोणाकडनं रुपया सुद्धा घेत नाही ज्ञान वाटण्याचं. मी कोणाला बाय सेल रिकमेंडेशन सुद्धा देत नाही. माझं काम आहे ज्ञान पोहोचवणं आणि ते मी करतोय. तर जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत आपला Video शेअर करा, त्यासाठी मला मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. स्टॉप Loss नक्की लावा. हॅपी ट्रेडिंग मित्रांनो.